लोपामुद्रा पत्नी म्हणून मिळताच अगस्तींनी तिला सांगितले, ही तुझी वस्त्रे आणि अलंकार मूल्यवान आहेत. तापसाच्या कुटीत यांचे काय काम? त्यांचा तू त्याग कर. लोपामुद्रेने आपली वस्त्रे व अलंकार उतरवले आणि वल्कले व मृगाजीन धारण केली. ती सुद्धा आपल्या पतीप्रमाणे आचरण करू लागली. अत्यंत प्रसन्नतेने आणि आदराने ती पतिसेवा करू लागली. लोपामुद्रा कामप्राप्तीची सर्व मनुष्य दुर्लभ साधने सोडून देऊन अगस्तींशी एकनिष्ठ राहिली. तिचे सद्गुण बघून अगस्तीही आपल्या पत्नीवर फार प्रेम करीत असत. अशा प्रकारे बराच काळ लोटल्यावर एकदा सुस्नात व तेजपुंज दिसणारी आपली पत्नी अगस्त्यांनी बघितली. पत्नीची सेवा, पातिव्रत्य, इंद्रिय संयम, कांती व रूपसौंदर्याने प्रसन्न होऊन अगस्त्यांनी तिला मैथुनासाठी जवळ बोलावले. तेव्हा लोपामुद्रा आपले हात जोडून अत्यंत शालीनतेने म्हणाली, आपण माझे पाणीग्रहण संततीसाठीच केलेले आहे याची मला जाणीव आहे. माझे प्रेम सफल होण्याकरता माझी इच्छा आहे की जेव्हा आपण माझ्याशी समागम कराल तेव्हा ती शय्या माझ्या माहेरच्या शय्येसारखी सुखद असावी. आपण सुंदर हार आणि आभूषणांनी अलंकृत व्हावे आणि मी सुद्धा सुंदर दिव्यालंकारांनी विभूषित होऊन स्वेच्छेने आपणाशी रममाण व्हावे. ही वल्कले धारण करून मी कदापि आपल्याशी समागम करणार नाही, कारण संभोगाने त्यांना अपवित्र करण्याचा माझा मानस नाही. यावर अगस्ती म्हणाले, हे सुंदरी, तुझ्या पित्याच्या घरात जे वैभव आहे ते तुझ्यापाशी नाही आणि माझ्यापाशीही नाही. हे तपोधना, या संसारात जे काही धन आहे ते आपल्या तपश्चर्येने एकत्र करण्यास आपण समर्थ आहात. तू म्हणतेस ते खरे आहे, परंतु तसे करण्याने माझी तपश्चर्या क्षीण होईल. तू असे काही माग की ज्यामुळे माझी तपश्चर्या नष्ट होणार नाही. माझा ऋतुकाळ थोडा शिल्लक राहिला आहे. मी सांगितले आहे, याशिवाय इतर कोणत्याही प्रकाराने समागम करण्याची माझी इच्छा नाही. पण मला असेही वाटत नाही की माझ्यामुळे आपल्या धर्माचा लोप व्हावा. आपण कुठल्याही उपायाने माझी इच्छा पूर्ण करावी. प्रिये, जर तू स्वतःच्या बुद्धीने हा मनोरथ पूर्ण करण्याचा निश्चय केला आहे तर मी धनप्राप्तीसाठी जातो. तू येथेच धर्माचरण करीत वास्तव्य कर.